श्रीगणेशायनमहा अनन्तकोटिब्रह्माण्डनायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानन्द भक्तप्रतिपालक शेगावनिवासी महाराज की जय अध्याय बारावा, श्री गणेशाय न महा हे गणाधीशा गणपती मयुरेश्वराविमल कीर्ती माझ्या हृदयी करु नवस्ती ग्रंथ कळसा स्नेहा तू ज्ञान बुद्धीचा दाता तू भक्त मनोरथ पुरविता विघ्न नगाते संहारिता तूच एक गणराया तू साक्षात चिंतामणी चिंतिलेले देशी जाणी आपुल्या भक्ता लागुनी ऐसी पुराणे म्हणतात माझ्या मनीची अवघी चिंता लयासले एकदंता लंबोदरा पार्वती सुता बालचंद्रा सिंधुरारे असो बच्चुला अगरवाला होता एका कोल्याला गणकनक संपन्न भला मनाचाही उदार जो त्याने हकीकत कारंजाची म्हणजे लक्ष्मणपंत गडबुड्याची कर्णोपकरणी ऐकली साची तेने साशंक झाला ते खरे खोटे पाहण्यास विचार करी चित्तास तो एके समयास महाराजाले अकोल्याला येऊन बच्चुला घरी बैसते झाले ओट्यावरी की गजानन साक्षात्कारी भक्ता पुला जाणून बच्चुलाला आनंद झाला तो समरांसी ऐसे बदला आज गुरुराया वाटते मला आपली पूजा करावी ऐसे छोटे संमती दिल्याचे बच्चुलालाने तयारी तत्काळ केली ओट्यावरी षोडशोपचारे अत्यादरी पूजन त्याने आरंभिले प्रथम ता घातले मंगल स्नान नानाविध उठणी लावून मग करविले परिधान वस्त्र पितांबर जरीचा काश्मीरी एक जरीचा करांच्या दाही बोटात मुद्रिका घातल्या नानापरी बहुमोल हिऱ्याची वामकरी घातली पौची रत्न जरीत कंठ्याची कंठी शोभा विशेष जिलबी राघवदास पेढे नैवेद्यास ठेविले पुढे त्रयोदश गुणी ठेविले विडे एका लहान तक्कात फार, त्याने अंगभर, गुलाब पाणी तर सुवासिक सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेवली शेवटी ती होती फार मोठी रुपये होन मोहरांची बेरीज करता दहा हजार येईल ती साचार ऐशी दक्षिणा होती थोर किती वर्णन करू तिचे श्रीफळ पुढे ठेवून विनय केले भाषण महाराज माझे इच्छी मन राम मंदिर बांधावया या माझ्या ओट्यावरी अडचण होत से भारी मंडप तो घातला जरी गुरुरायात त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानवंता ऐसे म्हणून ठेविला माथा अनन्य भावे पायावरी त्यावरी साधुग जानन देते झाले आशीर्वचन श्री जानकी जीवन तुझा करील पूर्ण हेतू असो आज तू हे काय केले मला पोळ्याचा बैल बनविले हे अलंकार घालून भले त्याचे काय कारण मी पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा मला या काय सांग उपयोग अरे हे अवघे विष मला नको त्यांचा स्पर्श या नसत्या उपाधीस माझ्या मागे लावू नको अथवा तू मोठा श्रीमान हे दाखवा या कारण केलेस का हे प्रदर्शन सांग मसी बच्चुला जे आवडते जयासी तेच द्यावे तयासी मी वेडा पिसा संन्यासी ना गवा फिरतो गाव भर हे अवघे तुझे, तुझे तुला लखला सोबत बच्चुला तुम्हा प्रापंचिकाला या द्रव्याची जरूर माझा यजमान विटेसी जग जेठी हे वैभव द्याया तयार नसे ऐसे म्हणून काढिले दागिने अंगावरचे भले चौ बाजू सफेकीले वस्त्रांची ती चगती दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन हा प्रकार अवलुकून केला शोक अखोल्या बहुतांनी त्यात काही कारंजाचे लोक हजर होते साचे ते म्हणते या पुल्यावाचे वाचे आमचा लक्ष्मण त्याने परी पूजन केले या पुल्या घरी परी कचरला वरघडीचे भाषण केले विनय दाखवून ते का समर्थान कारण समजणे अशक्य आहे हो जे विपूजा पूजा दांभिकांची शब्दमयी असते साची पूर्तता महावस्त्राची होती त्यांची अक्षतेने शर्कराखंड खाद्यानी ऐसे म्हणून यावधनी कुचकादाना आणून ठेवी पुढे भुईमुचे फलही त्याचे स्वरूपाचे वाटोळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो हा बच्चू लाल धन्य धन्य जैसे केले भाषण तैसेच ठेविले वर्तन जवाउन हाना आगळे आता त्याच्या वैभवाना आहुटहाना हाना शब्द उरला संत कृपा झाली जाला तो सुखीच राहत असे बच्चुलालांनी तपास केला अवघ्या खोल्यास परीन लागला थांग त्यास समर्थांचा कोठेही असो एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा होता गजानन महाराजांचा हे गावी मठामध्ये त्याने सेवा बहुत केली तपश्चर्या फळा आली एके दिनी ऐसी झाली गोष्ट एका मठात खाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर ते पाहून गुरुवर ऐशारीती रीती बोलले अरे तुझे नाव पितांबर नेशण्या धडकेत धोतर डोंगणास पाहती नर म्हणे सोनूबाई हाती नाही नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तहाने कशातलाच प्रकार आहे तुझा साचार हे फाटकेत धोतर पोतेऱ्याच्या उपयोगी पेट नेचून बैससी डुंगण जगाला दावीसी हा गे दुपेटा देतो तुसी नेसावया कारणे तो न करिता मान राहे बाळा नेसून यासी नको सोडू जाण कोणी काही केले तरी पितांबर दुपेटा नेसला हे झाले इतरांना भावाला स्वार्थ तो वे वाकडा कशास बोलू साचार गटाराचे उघडता द्वार गाण मात्र सुटते हो श्री गजानन स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात परि अधिकारी तयात दोन्ही आतांच्या बोटाने इतके पहा श्रोते कांतारी वृक्ष असती ना ना परी त्यातून क्वचित कोठे तरी नजरे सपडती चंदन तरू त्या परीच होते येथे त्यांच्या शिष्य मंडळी ते काही शिष्य पितांबरा तो टोचू लागले निरर्थक हेच का तुझे शिष्यपण वस्त्र करिसी परिधान जे का समर्थान कारण लयाच्या उपयोगी तुझी भक्ती कळून आली तू खुशाल चंद अससी मुळी तू राहू नको येस खळी अपमान करण्या सद्गुरूंचा तई पितांबरम नाला मीन गुरुचा अपमान केला उलटमान ठेविला आज्ञा ऐकून तयांची वस्त्र हे मज त्यांनी दिले नेसावया सांगितले तेच मी हो परिधान केले ही का झाली अवज्ञा भवती न भवती झाली शिष्यात कते माजली ती मिटवावया माव केली रीती गजानने पितांबरास म्हणती गुरुवर तू येथून जावे दूर जाणते मुलं झाल्यावर आई त्याला दूर ठेवी माझी कृपा आहे खरी हे पितांबरा तुझ वरी जा हिंदून भूमीवरी पदन तासी तारावे डोळ्यात असवे आणून करून या साष्टांगन मन मागे पाहे फिरफिरून सोडून जाता मठासी पितांबराला कोंडोलीसी बसला वनात आंब्या पासी चिंतन चालले मानसी गुरुचे सर्वदा तेथे होता रात्रभर उदया येता दिन कर जाऊन बसला झाडावर मुंगळ्यांच्या त्रासाने अवघ्या मृक्षावरी मुंग्या मुंगळे होते भारी लहान थोर आला फांद्यावर जाऊन परी वाटले ते म्हणाले का रे फिरत या वृक्षावरी सत्य हो, हे काही कळेना लहान सान फांदीला निर्भयपणे फिरून आला परी नाही खाली पडला हेच आहे आश्चर्य दुसरा म्हणाला यात काही आश्चर्य वाटण्याजोगे नाही गजाननाच्या शिष्या ठाई ऐसे सामर्थ्य असते रे यावरून हा त्यांचा शिष्य असावा खजिक चला हा एका आल्याचा वृत्तांत सांगू गावात वातं गोपमुखे वृत्त कळले कोंडोलीचे लोक आले आम्रवृक्षापाशी भले कोण आले ते पाहावया म्हणाले पौरवासी नर हा डुंगी असावा साचार बळेच करतो वेडेचार गजाननाच्या शिष्यापरी शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पाटील होता साचा झाला नुकताच अंत त्याचा अडगावना मे ग्रामात समर्थांचे शिष्य येथे येतील कशाच बळे करण्या उपवास सोड न बर्फी पेड्याला पुसून एकदा या असं पाहावे तो काय म्हणतो ते ऐकावे मग खरे कुठे ठरवावे उगीच तर्क नाही बरा एक मनुष्य पुढे झाला पितांबरासी पुसू लागला तू कोण कोठील कशाचा आला गुरु तुझा कोण असे पितांबर बोले त्यावर मी शेगावचा राहणार झाली पर्यटन म्हणून येथे येऊन वृक्षापासी बैसलो तो आंब्याच्या मुळाशी मुंगळे होते बहुवसी म्हणून बैसलो फांदिसी वृक्षावरी जाऊन ऐसे ऐकता तद्भाषण लोक कोपले दारुण अरे मोठ्यांचे नाव सांगून चेष्टा ऐशा करू नको काय म्हणे मी राजाची राणी आवडती आहे साची खळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया देशमुख त्या गावीचा श्यामराव नामे साचा तो बोलला आई वाचा अरे सोंगाड्या ऐक स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्षा हे भगवान त्यांचे नाव सांगून बट्टा त्यांना लावू नको अरे वेड्या एक्या एक काळी त्यांनी ऐसी कृती केली ऋतु नसता आणवली फळे वृक्षाला त्यांनी फळे आणवली तू नुसती पाने आण नाही करी तरी या स्थली तुझी नधडगत लागेल हा बलिराम पाटलाचा देखत करी काळी ऐसे नजरी करशील मार खाशील खरा असल्यास होशील वंद्या कारणे काकी शिष्य सद्गुरूंचे काही अंशी निघती साचे बापा त्यांच्याच तोडीचे आ हे न्याय जगी नको करू शिर आंबा करी हिरवागार ते ऐकता पितांबर गेला असे घाबरून बोललाय नाडू नका माझी सारी कथा ऐका एका, एका खाणीत निघती देखा हिरे आणि गारा हो तैसाच मी गार परी भितरी बोललो नाही वैखरी किंचित खोटे हो गारेवरून खाणीस नाही येत जगी दोष मी निजगुरूच्या नावास चोरून कैसे ठेवावे शामराव म्हणे त्यावर नको करू चर चर संकट शिष्यास पडतात करती सद्गुरूंचा मग तो शिष्य त्यांचा जरी नसला कृतीने अधिकारी तरी सद्गुरूंचा प्रभाव करी शिष्यास ऐसी झाली आडविहीर पितांबरासी साचार जाला बिचारा चिंता तुर काही न सुचे तयासी या वठलेल्या झाडापाशी मिळाले अवघय पौरवासी काय होते ते पहावयासी मुले बायकांसमोर येत निरुपाय होऊन अखेर पितांबराने जोडिले कर स्तवन मांडिले अपार आपुल्या सद्गुरु रायांचे हे स्वामी समर्थ गजानना समर्थक नारायणा पदनताच्या ये काळी माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्ताला आपुल्या ब्रिदासाठी पाला आणि वामर वृक्षासी माझी भिस्त तुझ्यावरी पाव माते लवकरी नातरी आली पाळी खरी मजला येथे मरण्याची प्रल्हाद खरा करण्याला स्तंभी नरहरी प्रगटला जनी चढवता सुळाला त्याचे पाणी जनीचा भार देवावर माझा आहे तुझ संत देवात अंतर मुळीच नाही राहिले देवतेची असती संत संत देव साक्षात मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा माझे काही महत्व नाही ते अवघे तुझ्या ठाई पुष्पामुळे किंमत येई जगी सूत्रा कारणे तू पुष्प मी आहे सुत तू कसतुरी मी माती सत्य तुझ्यामुळे संकट हे माझ्यावरी आता अंत पाही गुरुराया धाव घे या वठलेल्या वृक्षा ठाई आणि सद्गुरूंचा नाम गजर जय जय गजानन साधूवर शेगावच्या अवलिया धोकाओे गजर करती तो पालवी फुटली वृक्षाप्रती जननयन पाहती त्या आगाद कौतुकाला कोणी म्हणती असेल स्वप्न ते पडले आला गुन पहा चिमटा घेऊन आपुल्याला करांनी चिमटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न भ्रंती यावरी कोणी ऐसे म्हणती ही नजरबंदी असेल गारुड्याच्या खेळात वाद्या होती सर्व सत्य असून दृष्टी परत त्यांचे रूपे दिसते कि तोही भ्रमनिमाला भ्रम तो निमाला का नि परणाला थांडी वाटे तात्काळ आला चीक सुब्रशा बाहेर मग मात्र खात्री झाली वाळल्या वृक्षा पालवी फुटली श्री गजानन माऊली खरीचा हे महासंत आता पितांबरांविषयी शंकानधरणी मानसी चला घेऊ गावासी हा त्यांचा शिष्य असे त्याच्या योगे करून कधीतरी गजानन येथील कोंडोली कारण वा सरांसाठी गाय जयसी ते अवघ्यास मानवले पितांबरासी मिरविकनेले ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला जैसा समर्थांनी आपुला शिष्य डोमगावी पाठविला कल्याण नामे करून भला कल्याण करण्या जगाचे तैसेच केले गुरुवरे श्री गजानने साजेरे उदेले हे भाग्य खरे या कोंडोली गावाचे श्रोते अजून पर्यंत तो आंबा आहे कोंडोलीत इतरांपेक्षा असंख्यात पळे येते तयाला त्या पितांबराचे भजनी कोंडोली गाव लागला जाणी जेथे जाई हिरकणी तेथे ती मोल पावे मठ पितांबराचा कोंडोलीत झाला साचा आणि अंत तयाचा ते ठाई झाला हो आता इकडे शे गावात महाराजा पुल्या मठात एके दिवशी उद्विग्न चित्त होऊन या बैसले शिष्य त्यांचे कारण पुसू लागले कर जोडन महाराजा पुले मन का हो आमचा कृष्णा पाटील गेला जो चिकण सुपारी आम्हाला रोज आणून देत असे त्याची झाली आठवण राम त्याचा मुलगा लहान आता सुपारी चिकण कोण देतो या ठाई राम थोर झाल्यावरी करील माझी चाकरी म्हणून मी या मठातरी आता न तयार राहावया ऐसे महाराज बोलता जनन लागी लागली चिंता महाराजांचा विचार दिसतो येथून म्हणून कसेही करू न जाऊ न द्यावे त्या कारण चला आपण धरू चरण महाराजांचे ये वेळा ऐसा विचार मिळून केला मंडळी आली मठाला श्रीपतराव बंकटलाला ताराचंद तारा चंद मारुती मंडळींनी धरिले चरण महाराजा आम्ही सोडून तुम्ही आपुल एकी का राहण्याचे अन्य करू नये तुमची इच्छा असेल जेथ तेथेच ते राशे गावात परी सोडण्याचे मनात ग्राम हे आणू नका तई महाराज वाणी निघाली तुमच्या गावात आहे दुफळी मला कोणाची जागा मोळी नको येथे राहावया जी कोणाची नसेल ऐसी जागा जरी द्याल तरी चरा आणि होईल माझे या शेगावी ऐशी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली समर्थांनी आज्ञा केली मोठ्या पेचाची आपण कोणाच्या जागेत राहण्या तयार नाहीत सरकार यांच्या प्रित्यर्थ जागा ती देईल कशी भूषण आपल्या साधूचे सरकार असं नाही साचे बंकटलाल वाचे ऐसे संकट घालू नका सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हा नोरला भरवसा तो आम्हाला हे राज्य परक्यांचे म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची आहे तयारी आमुची ती तुम्हा द्यावयास समर्थे केले भाषण काय हे तुमचे अज्ञान जमिनीची मालकी पूर्ण आहे सच्चिदानंदाची राजे कित्येक भूमीवरी आजवरी झाले तरी जागा कशाची सरकारी इचा मालक पांडुरंग व्यवहार तुम्ही प्रयत्न करा जा जागा मिळेल प्रयत्न करता पुढे नका बोलू आता हरिपाटलाच्या हाता यशे येईल निसंशय हरिपाटलाकडे आली मंडळीत याऊ हिवली त्याच्या सल्ल्याने मागे तरी जागा अर्ज करून बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामेकरी त्याने एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे आणि ऐसे म्हणाला तुम्ही दोन एकरास्तव अर्ज केला परी तुम्हाला एक एकर देत असे तुम्ही एक वर्षात जागा केल्या व्यवस्थित तुमचा मी पूर्वी नव्हे तर जागा आणि क देऊन या तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमूद असाचा समर्थांच्या वाणीचा प्रभाव लोकोत्तर मग हरी पाटील बंकटला निगते झाले वर्गणीला द्रव्य क्षणात जमला आणि काम झाले सुरू या पुढील अवघे वृत्त येईल पुढल्या अध्यायात सत्पुरुषाचा पुरवण्यात हे त देवर आहे तत्पर सदा विठू पाटील डोंगर गावचा लक्ष्मण पाटील वाडेगावचा गावचा जगू आबा शेगावचा हे पुढारी वर्गणीचे श्रीदास गणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ ऐका स्रोते सावच्चित्त निजकल्याणवावया शुभं भवतु श्रीहरिहरार्पणमस्तु इति श्रीगजाननविजयग्रन्थस्य द्वादशोऽध्यायाः समाप्तः हरये नमः हरये नमः हरे नमः सीताकान्तस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव श्री गजानन महाराज की जय